सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दादा, याचे चार्जेस किती आता हे काढायचे? का हो दादा? दादा, याचे चार्जेस किती होतात दादा?
शंभर रुपये.
अकाउंट ओपनिंगचे शंभर रुपये. अच्छा, आणि ब- हे पासबुक येते की ते केव्हा मिळते?
लगेच भेटते. ए टी एम घ्या, उद्या पासबुक घ्या.
मूर्तिजापूर येथील महाराष्ट्र बँकेच्या लगत असलेल्या एका ग्राहक सेवा केंद्रावर चक्क ग्राहकांची लूट होत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय आणि हा प्रकार दुसरा तिसरा कोणी करत नसून खुद ग्राहक सेवा केंद्र चालक करत असून याच बँकेच्या प्रबंधकाचा सपोर्ट असल्याचं बोलले जाते. मूर्तिजापूर येथे जुनी वस्ती स्थित महाराष्ट्र बँकेचे अधिकृत श्री गणेश ग्राहक सेवा केंद्र असून या केंद्र चालकास बँकेच्या वतीने ग्राहकांच्या सेवा कार्याबद्दल योग्य ते कमिशन ही देण्यात येते. मात्र या ग्राहक सेवा केंद्र चालकाचं या कमिशनवर पोट भरत नसल्याने चक्क येथील ग्राहक सेवा केंद्र चालक येथे येणाऱ्या ग्राहकांकडून चक्क अतिरिक्त पैसे उकळत असल्याचा संतापजनक प्रकार पत्रकारांनी केलेल्या पाहणीत समोर आलाय. या ग्राहक सेवा केंद्रावर बँकेचे नवीन खाते उघडण्यासाठी अथवा खात्यात पैसे भरणे व काढण्यासाठी ग्राहकांना अतिरिक्त पैसे भरण्याची गरज नसते. मात्र हा ग्राहक सेवा केंद्र चालक चक्क नवीन खाते उघडण्यासाठी गेलेल्या ग्राहकांकडून शंभर रुपयांची मागणी करतो. हे पैसे केवळ खाते उघडण्याचे असल्याचे ही मानवर करून सांगत कुठल्या ग्राहकांनी याची तक्रार केल्यास उलट ग्राहकांनाच दमदाटी करत, माझे कोणीही वाकडे करू शकत नाही, माझी ओळख आमदार खासदार यांच्यापर्यंत असून बँकेचे मॅनेजर माझ्या पाठीशी असल्याचं सांगतो. हे एक विशेषच नुकतेच शहरातील काही पत्रकारांनी हा प्रकार पाहण्यासाठी गेले असता सदर प्रकार समोर आला असून याबाबत रीतसर महाराष्ट्र बँकेचे प्रबंधक सूरज सातपुते यांच्याकडे तक्रार केल्यावर मॅनेजर महोदयांनी केवळ देखावा करण्यासाठी काही दिवस सदर बंडखोर ग्राहक सेवा केंद्र चालकाची I D बंद करून याच ग्राहक सेवा केंद्र चालकाकडून बँकेच्या कामकाजावेळी सदर मॅनेजर व ग्राहक सेवा केंद्र चालकाने मटण पार्टी करून स्वतःची I D सुरू करून आपल्या ग्राहकांना लुबाडण्याचा धंदा सुरू केलाय. विशेष म्हणजे याच ग्राहक सेवा केंद्रावरून काही बोगस खाते, कर्ज असे विविध कामेही झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली असून याची यापूर्वी उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर व जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे तक्रारही करण्यात आली. मात्र यावर कुठल्याही कारवाई न झाल्याने या ग्राहक सेवा केंद्र चालकाची मज्जा वाढली. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, मूर्तिजापूर, अकोला.